नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. नवी दिल्ली विधानसभेचा निकाल 8 फेब्रुवारीचा लागला आणि या निवडणुकीत भाजपनं स्पष्ट असं बहुमत मिळवलं. त्यामुळं भाजपचा मुख्यमंत्री होणार, 27 वर्षानंतर भाजप पुन्हा दिल्लीच्या सत्तेवर येणार हे जवळपास निश्चितच झालं होतं. मात्र मध्येच पंतप्रधानांचा अमेरिका आणि दौरा, त्यामुळं मुख्यमंत्री पदावर कोणाची वर्णी लावायची हे जरा लांबत गेलं आणि अखेर काल भाजपच्या <clears throat> राष्ट्रीय कार्यकारिणीनं रेखा गुप्ता यांचं नाव मुख्यमंत्री म्हणून निश्चित केलं. मग विधिमंडळ पक्षाच्या आमदारांची बैठक पार पडली, त्यात सर्वानुमते रेखा गुप्ता यांच्या नावाला संमती देण्यात आली. आज सकाळी 11 वाजता नवी दिल्ली येथील रामलीला मैदानावर रेखा गुप्ता या दिल्लीच्या 9व्या मुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत. या शपथविधी सोहळ्यास पंतप्रधान नरेंद्र मोदी, <clears throat> गृहमंत्री अमित शहा, राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda <clears throat> यांच्याबरोबरच NDAचे देशातील मुख्यमंत्री, अनेक मान्यवर नेते उपस्थित राहणार आहेत. जवळपास 50,000 लोक या शपथविधी सोहळ्यास उपस्थित असतील असं भाजपच्या वतीनं सांगण्यात आलं आहे. रेखा गुप्ता या तशा संघाच्या कार्यकर्त्या म्हणून ओळखल्या जातात. त्या दिल्ली महानगरपालिकेच्या सदस्य म्हणून पण राहिलेल्या आहेत. मात्र मागच्या 2 विधानसभा निवडणुकीत त्यांचा पराभव झाला होता आणि 2025च्या या निवडणुकीत त्या विजयी झाल्या आणि पहिल्याच वेळी विजयी होऊन लगेच मुख्यमंत्रीपदाची माळ गळ्यात पडणाऱ्या त्या एकूण आता 8व्या दिल्लीच्या मुख्यमंत्री असतील. तर महिलांमधून मुख्यमंत्री होण्याचा त्यांना त्या होत आहेत आणि त्या चौथ्या महिला मुख्यमंत्री असतील. सर्वात शीला दीक्षित, त्यानंतर सुषमा स्वराज, <clears throat> आपण परवा केजरीवालांनी राजीनामा दिल्यानंतर झालेल्या त्या महिलांनंतर या नेत्या आणि चौथ्या रेखा गुप्ता आहे. रेखा गुप्ता <clears throat> यांच्याबरोबर त्यांना उपमुख्यमंत्री म्हणून परेश वर्मा हे त्या मंत्रिमंडळात असतील असंही स्पष्ट झालेलं आहे. रेखा गुप्ता यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा.
काल परिवहन मंत्री तथा धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक <clears throat> Kalina ते सोलापूर विमानतळ असं त्यांनी सहकुटुंब विमानाने प्रवास केला. सोलापूर येथील <clears throat> त्यांच्या शिवसेना एकनाथ शिंदे पक्षांच्या कार्यकर्त्यांशी त्यांनी दुपारी भेट घेतली आणि मग त्यांनी थेट 4:30-5च्या दरम्यान सोलापूर बस स्थानक गाठलं. तिथं सोलापूर आगाराचं माहिती घेतली आणि बसनं ते धाराशिवकडे निघाले. सोलापूर ते धाराशिव त्यांनी बसनं प्रवास केला आणि प्रवाशांच्या अडीअडचणी, नेमकी बसची अवस्था कशी असते याचं अगदी जवळून निरीक्षण केलं. त्यामुळं त्यांना या लालपरी <clears throat> कशा त्यांची अवस्था कशी आहे, अशा अवस्थेतही प्रवासी कसे प्रवास करतात याचा निश्चितच अनुभव आला असणार. धाराशिव येथे येताच त्यांनी <clears throat> Chatrpati shivaji maharaj यांच्या अश्वारूढ पुतळ्यास शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करत अभिवादन केलं. त्यांच्याबरोबर माजी खासदार रवींद्र गायकवाड, माजी आमदार ज्ञानराज चौगुले, शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे जिल्हाप्रमुख सूरज साळुंके आदी मंडळी उपस्थित होती. त्यानंतर ते <clears throat> मध्यवर्ती शिवजयंती उत्सवाच्या मिरवणुकीत काही काळ सामील झाले आणि त्यांनी तेथून मग थेट कळंब गाठलं आणि कळंबच्या शिवाजी तालीम शिवजयंती उत्सवाच्या भव्य अशा मिरवणुकीत ते सहभागी झाले होते. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.